हे बघा इतका पसारा आणि इकडे मम्मीला सुट्टी आहे म्हणून मम्मी पूर्ण किचन वाटा साफ करतीये, पूर्ण असा चकचकीत. लई मेहनत करते मम्मी, पूर्ण किचन वाटा साफ केला.
मग काय करू यार, घरात किती दिवस झाले नुसता पसारा दिसायचा, पसारा दिसायचा.
सुट्टी आहे तर माणूस आराम करतं आणि इकडं तर वेगळंच आहे.
सुट्टी असल्यावरती बाईच्या जातीला, सुट्टी असल्यावर बाईची जात कधीच आराम करीत नाही. तिच्या घर घाण झालेलं असतं, तिथे साफ करीत असते. आणि एवढं घाण घर झालेलं माझं. एक दिवस सुट्टी भेटते पण तो आपल्या आरामासाठी नाही तर आपल्या घरासाठी वापरावी असं मला वाटतं. आता हे काय करायचं माहिती तुला, हे सगळं खाली घ्यायचंय. आणि
जा ना, मी नाही करत.
तुला कुठं म्हटलं तू कर म्हणून, माझं मी करते ना, माझं मी माझं माझं घर आहे, मला स्वच्छ करायचंय, ऑफकोर्स मी करणार. खूप घाण झालं होतं घर ॲक्च्युअलमध्ये, खूप म्हणजे खूप घाण झालंय घर. धूळ एवढी बसती ना, एवढं 3 माळा आहे तरी पण धूळ येते घरात, कुठून येते काय माहिती. आणि पूर्ण भांड्यांवरती, जी भांडी आपण लगोलग वापरत नाही ना, त्या भांड्यांवरती अशी ना धूळ बसते. आणि मग ती धूळ ऑफकोर्स साफ करायला नको का? तुम्ही सांगा मला, घरातला पसारा साफ करायला नको का? आपल्या घरातला पसारा आपण नाही साफ करायचं तो कोण करणार? पूर्ण दिवस गेलाय माझा घर साफ करायचं. तुम्ही सांगा, तुमच्या घराची सफाई तुम्ही करता की नाही? मग माझ्या घराची सफाई कोण करणार माझ्याशिवाय? माझी स्वरा. चला बस जेवण बनवते. वांग्याची भाजी बनवायला घेतली आहे, घेतली म्हणजे वांग्याची भाजी बनवायला टाकली आहे. शिजतीये मस्तपैकी. खूप दिवस झालं भाजी बनवली नव्हती वांग्याची. तर बघा मस्त उकळी येते. आणि इकडं भात टाकलाय शिजायला. दिवसभर घरी आणि दिवा लावून दळण करी अशी माझी परिस्थिती आहे, असं माझी स्वरा पण मला म्हणते. हे मला नेहमी साफ करायचं असतं आणि त्याच्यावरती काय माहिती नेहमी धूळ बसते. पूर्ण घासून काढलं.
आमच्या इकडे समुद्राची खारी हवा आहे ना, त्याच्यामुळे पटकन पटकन अशी धूळ बसते. आणि स्वरा मला म्हणते एक दिवस तुला सुट्टी आहे तर तुला घरात बसवत नाही, नीट बसवत नाही, काही ना काही तुला करायचंच असतं. मी सकाळपासनं हे साफ कर ते साफ कर, असं घरात बघितलं ना नुसतं जाळ्या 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 दिसायच्या. ते साफ केले आणि आत्ता रात्रीचे वाजलेत 10:30. 10:30 वाजता मी मस्त जेवण बनवायला घेतलंय. आणि आमचं इकडं काय चालू आहे, काय चालू आहे? स्वराच्या व्हिडिओला खूप लोकांनी लाईक केलं, तिच्या मैत्रिणींना thank you. तिला सांगा तिची केस छान दिसतात. स्वराच्या मम्मीची तुम्हाला रिक्वेस्ट आहे बरं काही, ती रडली त्याच्यावरती अजिबात हसायचं नाही. तिची केस लिटरली छान दिसतायत आणि केस वाढेल तिची. जूनमध्ये शाळा चालू होणार, 15 जून 20 जून तोपर्यंत केस वाढेल, त्याच्यासाठीच केस कापलेली आहे. तर तिने पण टेन्शन घ्यायची काहीही गरज नाहीये, मम्मीला टॉर्चर करायची काहीच गरज नाहीये. छान दिसतात तिची केस आणि नक्की वाढेल. काही झालं का, काही प्रॉब्लेम आहे का? स्वरा आणि स्वराची मम्मी असा एक दिवसही जात नाही वर्षाचे 365 दिवस, त्याच्यामधला असा एकही दिवस जात नाही की तिला आणि तिच्या मम्मीला भांडण न करता राहता येतं. ऑफकोर्स भांडणाची सुरुवात स्वराच करते. स्वराच्या मैत्रिणींना स्पेशल माझं सांगणं आहे, तुम्हाला स्वरा शांत दिसत असेल पण ती बिलकुल शांत नाहीये. ती मम्मीसोबत रोज भांडते आणि मग फेवरेट डायलॉग आहे, फेवरेट डायलॉग सांग, सोड ना, असंच असतं लोकांचं, ते थोडे तुझा विचार करतील. आता हिचा विचार म्हणजे काय झालं माहितीये का, तिच्या मोबाईलचं नेट संपलंय आणि आता मी माझ्या मोबाईलचं नेट चालू केलं, ती यूज करतीये आणि मी किचनमध्ये आहे, तर ते डिस्कनेक्ट झालं तर तिला असं वाटतंय, वारंवार वाटतंय की मी डिस्कनेक्ट केलंय. म्हणजे तिला तिच्या मम्मीवरती बिलकुल विश्वास नाहीये. आणि तिच्या मैत्रिणींनी मला कमेंटमध्ये सांगायचं, तुमची मम्मीवरती तुमचा विश्वास आहे की नाही. व्हिडिओ बघताना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही रुसता का मम्मीवरती? आम्ही रुसून बसलोय. हे बघा, हे बघा, असं रुसतो आम्ही.
जा ना.
फेवरेट काम, फेवरेट जागा, सगळं फेवरेट आहे तिचं. आणि दिवसातनं एकदाच तिला काम सांगते, ते पण तिला करायचं नसतं. मला सगळ्या मैत्रिणींनी स्वराच्या कमेंट करून सांगायचं की तुम्ही तुमच्या मम्मीवरती रुसता का, का की स्वराच रुसते फक्त, ते पण सांगायचं बरं का. इकडं वांग्याची भाजी मस्तपैकी शिजत आली आहे, जेवायचं आहे आम्हाला. हे बघा मस्तपैकी उकळी आली आहे. शेंगदाण्याचं अद्रक लसूण शेंगदाणं आणि कोथिंबीर याचं वाटण टाकलंय. थोडासा लाल तिखट, सब्जी मसाला. चला.